माझे नाव भरतसिंग मोहनसिंग पाटील. मी प्रतापनगर केंद्र स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर इथला अध्यक्ष आहे. विश्वस्त आमच्यामध्ये दोन लोक आहेत, मी आणि रमेश भाऊ परदेशी हे अध्यक्ष आणि ते उपाध्यक्ष आहेत. इतर 9 लोक जे होते त्यापैकी 7 लोक एक्सपायर झालेले आहेत. तर मयतचं जे सर्टिफिकेट आहे ते देखील धर्म आयुक्ताकडे आम्ही सादर केलेलं आहे. 41(1) प्रमाणे विरोधी 41(1) प्रमाणे विरोधी पक्षाने या ठिकाणी धर्मदायुक्ताकडे जो अर्ज केला त्या अर्जाचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. आणि त्या निकाल लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता न्यासाच्या याच्या रेकॉर्डमध्ये जे ट्रस्ट आहे, जे मेंबर आहेत, त्यांनी इलेक्शन घ्यावं आणि त्यांनी इलेक्शन घेऊन त्यांचा फेरबदल झालेला जो निवडणूक झालेले जे लोक असतील त्यांचा या ठिकाणी आमच्याकडे अहवाल तो पाठवावा. त्याप्रमाणे तो अहवाल आम्ही तिकडे पाठवलेला आहे धर्मविद्याकडे. आम्ही कायदेशीर निवडणूक मंडळाने घेतली आणि आम्ही निवडणूक अधिकारी नेमल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांनी निवड केलेली आहे. त्याप्रमाणे सदस्य आम्ही घेतलेला आहे. आपण म्हणता की त्या दिंडोरी प्रणित नाही, आमच्या बोर्डावर सुद्धा आम्ही नाव दिंडोरी प्रणित लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे दिंडोरी प्रणित ते आहे. त्यानंतर आपलं म्हणता की ते आपण असलेल्या गुरुपीठाशी संलग्न, कारण गुरुपीठाचंच आमचं प्रमुख आहे आणि त्यांच्या आम्ही शाखा आहोत आणि त्या शाखा असल्यामुळे साहजिक आम्ही त्यांच्याशी संलग्न आहेत. स्वतंत्र आमच्याकडे असलेलं त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा आमच्याकडे आहे की आपण या गुरुपीठाचे मेंबर आहात, त्याप्रमाणे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. त्याप्रमाणे त्या
तुमच्यावरती दानपेटीतील पैशांचा आणि भ्रष्टाचाराचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि या दानपेटीतील पैसा हा इथल्या स्थानिक केंद्रासाठी न वापरता गुरुपीठकडे पाठवला जातो आणि मात्र इथं सुविधांचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय म्हणणार तुम्ही?
येथील सर्व आपण पाहतात, सर्व काम इथे आम्ही व्यवस्थितरित्या केलेलं आहे. स्वतः आम्ही राबून इथे काम केलेलं आहे. आम्ही खोदकाम आम्ही केलं आहे, खोदकाम स्वतः आम्ही मेहनत करून आम्ही केलेलं आहे. इथे असलेले मंडप उभं राहिले, सर्व काही तयार आहे, खाली फरशी बसवलं आहेत. इतर जी कामं आहेत ती कामे आम्ही करत असतो, त्याला लागणारा पैसा आमच्याकडे उपलब्ध होतो. तो असलेला दानपेटीतून काही पैसे आम्हाला मिळतात आणि उरलेलं असलेला पैसा त्या सर्व आमचा मुख्य जे केंद्र आहे त्याच्याकडे आम्ही पाठवत असतो त्यांच्या कामासाठी. त्यांच्याकडे हॉस्पिटल जे उघडणार त्या हॉस्पिटलसाठी आम्ही पैसे देतो.
महाराष्ट्रातील सर्व जे दिंडोरी प्रणित केंद्र आहे याचा सगळा दान पैसा आपण वरती पाठवतात का?
सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील दानपेटीतले पैसे तिथे जातात. ते पहिले बँकेत भरतात, बँकेतून तिकडे वर्ग होतात.
अकाउंटेड एंट्री.
या दानपेटीतला येणाऱ्या पैशाचा हिशोब कसा ठेवला?
काउंटिंग.
ते दानपेटीतलं असं म्हणजे आम्ही इथे पाठवू, आम्ही किती पैसा पाठवतो त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांचा तो हिशोब ते ठेवतात.
नाही नाही
आपल्याकडून पैसा तिकडे जातो ना?
हो.
मग तो किती पाठवला तसा हिशोब वगैरे?
नाही, हा तो आहे ना, दरवर्षी दर महिन्याला इतकाच पाठवतो असं नाही, कमी जास्त होत असतो. दानपेटी त्याच्या इथे असलेला तर खर्चाचा पैसा काढला जातो.
हिशोब असतो.
इथे असलेला कर्मचारी आहे, इथे लागणारे हाल फूल आहेत, इथे हवनासाठी लागणारं तूप आहे, त्यानंतर लाईट बिल आहे, या प्रकारे असं आणि जे पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे त्या साहित्य यासाठी लागणारा खर्च आहे तो आम्हाला जवळजवळ 30,000पर्यंत येतो.
त्यांनी हाही आरोप केलेला आहे तुमच्यावरती की जे लागणाऱ्या पूजेचं साहित्य आहे, मग ते फुलं असतील, तूप असेल, याच्यामध्ये खूप कमतरता भासते आणि तूप जे इथं जमा होतं ते तूप वरती पाठवलं जातं आणि मात्र इथं तेलाचे दिवे लावले जातात.
हो, समईला तेल वापरतो. होम हवनासाठी आरतीच्या वेळेला जे असतं त्या आरतीसाठी तूप आम्ही देत असतो. आणि होम हवनासाठी तूप द्या. जर एका वेळेला जास्त तूप आमच्याकडे उपलब्ध आलं, सेवेकरी आणून देतात, जास्तही उपलब्ध झाले, कोणी आमोशाला देतं, कोणी प्रदोषला देतं, आणि ते जर जास्त झालं, आम्हाला लागण्यापेक्षा जास्त झालं, ते आम्ही पाठवतो, हे तर आम्ही मान्य करतो.
साधारणतः महिन्याला आपण किती तिकडे पैसे पाठवतो बरं, एक अंदाजे जे असेल?
आम्ही 25-30 हजार पाठवतो दर महिन्याला.
दर महिन्याला.
नाही आहे, आरोप तर अगदी खोटे आहेत, असत्य ते आहेत, त्यात काय बनणार?
कायदेशीर तुम्ही त्यांच्यावर आता काय उत्तर देणार?
नाही, कायदेशीर आता निकाल लागल्यानंतर आम्ही ते कायदेशीर कारवाई करणार. तोपर्यंत आम्ही काही बोलूही शकत नाही त्या बाबतीत.
जे पेंडिंग आहे का आपलं कायदेशीर जे काही प्रकरण चालू आहे धर्मदाय आयुक्त
हां, पेंडिंग आता 19
बोललो मी.
कोणत्या विषय पेंडिंग आहे धर्मदाय आयुक्तांकडे?
नर्मदा आयुक्ताकडे फेरफार अर्ज पेंडिंग आहे.
है ना, फेरफार आता जे आता नवीन निवड झाली आहे विश्वस्त मंडळाची, त्याच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, तो पेंडिंग आहे.
त्यावरही त्यांनी दावा केला आहे का विश्वस्त?
हो, त्यांनी केलंच आहे ना.
काउंटर चेंज रिपोर्ट दाखल केला आहे.
म्हणजे तुमची बॉडी असताना त्यांनी सुद्धा बॉडी?
हो, त्यांनी बॉडी केली, पण त्यांनी इथे मिटिंग न घेता त्यांनी बाहेर घेतलेलं आहे.
ही जी मंडळी आहे जी आपल्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप करते, ही नक्की मंडळी कोण आहे?
ही आहेत जे आमचे सेवेकरीच आहेत, परंतु दुखावलेले ते आत्मे आहेत. त्यांना इथे कोणीही महत्त्व देत नाही आणि ते महत्त्व दिल्यामुळे ते दुखावलेलं आहे. कारण काय आहे ते मागे कोरोनाच्या कालामध्ये आणि त्याच्यावेळी इथे कोणत्याही प्रकारच्या सेवा त्यांनी केल्या नाहीत, कारण काही कारणास्तव मी तिथे नव्हतो. त्यामुळे उपाध्यक्ष आणि PN शिंपी होते, यांच्याकडे आम्ही हा चार्ज मी दिला होता. मी कोट्याला गेलो होतो आणि कोट्याहून गेल्यानंतर कोरोना लागला. त्या कोरोना काळामध्ये माझ्यापेक्षा दोन लहान बहिणी कोरोना काळामध्ये एक्सपायर झाल्या. त्यामुळे मी सहसा केंद्राकडे जास्त येत नव्हतो आणि त्यावेळेला हा पवार हे काम पाहत होता आहे. पण त्यांनी काय केलं, सर्व इथल्या सेवा ज्या आहेत त्या सेवा बंद करून टाकल्या होत्या आणि सेवा बंद केल्यामुळे गुरुमाऊलींकडे सेवेकरांनी अर्ज केलेत आणि ते शेकडोने अर्ज केलेत आणि शेकडोने अर्ज केल्यामुळे माऊलींनी त्यांना या त्या तुम्ही आता हे काम पाहू नका. मला पुन्हा फोन आला की तुम्ही आता सर तुमचं असलं जे दुःख ते विसरा आणि तुम्ही कामाला लागाला. आणि त्यांच्या अंदाजाने मी या कामाला आलो. आणि इथले सेवेकरी आले असे भास्कर रडे आणि त्यांच्याबरोबर काही सेवेकरी आले होते. त्यांनी सर तुम्ही आल्याशिवाय इथे काही होणार नाही, तुम्ही या पूर्ववत सेवा सुरू करा. आणि आल्यापासून मी पूर्ववत सेवा केली जाते. त्यांच्या कालामध्ये ही असणारी पूर्वीची तपोभूमी जे आहे, संपूर्ण महाराष्ट्र एक नंबरचं केंद्र होतं आणि ही तपोभूमी त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर त्यांनी स्मशानभूमी करून टाकली होती आणि ती स्मशानभूमी झाल्यामुळे सेवेकरांनी तिथे अर्ज केले होते आणि अर्ज केल्यानंतर माऊलींनी मला सांगितलं तुम्ही परत लक्ष घाला. आणि त्यामुळे
कायदेशीर कारवाई संदर्भात कधी आपल्याकडनं प्रक्रिया पार पडणार?
निकाल लागल्यावर.
नाही नाही, आता जे आरोप आपल्यावर होत आहेत या संदर्भात तुम्ही अब्रू नुकसानीचे दावे वगैरे
हो ना, नाही नाही, आता ते हां,
नाही, वेळ आल्यावर करू ना. वेळ आल्यावर करू.
नाही, त्या माध्यमातून देवस्थानाची बदनामी होते.
हा, तर लवकरात लवकर करू ना.
लवकर लवकर करू ना.
या आमच्याकडे
आणि निकाली आता काय शक्यता आहे, एक महिन्याचा निकाल लागून जाईल तर लागणार.
जे आरोप प्रत्यारोप केलेले आहेत त्या संदर्भात सबळ पुरावे आपल्याकडे आहेत का?
नाही, नाही, नाही.
हो, आहेत ना आमच्याकडे पुरावे. आता आपल्याला दाखवलं ते पंचनामा.
देवस्थानाची बदनामी थांबवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहेत का?
नाही, आता काय प्रयत्न करायचे आहेत, <laughs> प्रयत्न काय करणार आम्ही?
Hello guys, please like, comment and subscribe our channel.